नमः, गंगाधराय नमः, जटाधराय नमः, ओंकारेश्वराय नमः, मल्लिकार्जुनाय नमः, भीमाशंकराय नमः, त्र्यंबकेश्वराय नमः, कृष्णेश्वराय नमः, नागनाथाय नमः, वैद्यनाथाय नमः, सोमनाथाय नमः। हरि ओम श्री काशिकापुराधिनाथ काल भैरवाय नमः.
ह्याच्यानंतर येडीबाई येणार. ह्याच्यानंतर येडीबाई.
नारायण रे नारायण रे रे पाहू पाहू परतुने तुझ विना शंभो कोण आहे मज. हरि ओम. शंकराला माझ्या हरि ओम. या या महादेवाला माझ्या हरि ओम. पान पान आवडत बेलाचं पान पान आवडत बेलाचं पान.
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या,
माझ्या माझ्या माझ्या
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान.
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा,
गळ्यात शोभते रुद्राक्ष माळा.
पायात नपूर छान हो, पायात नपूर छान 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 छान.
आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान.
हरिओम.
शंकराच्या हातात डमरू त्रिशूळ,
शंकराच्या हातात डमरू त्रिशूळ,
महादेवाच्या हातात डम डम डमरू त्रिशूळ,
महादेवाच्या हातात डम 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 त्रिशूळ.
पायात कडाव छान हो, पायात कडाव छान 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 छान.
आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान.
शंकराला
शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान.
हरिओम. आई अंबे जगदंबे महिषासुर मर्दिनी. हरिओम नमः शिवाय. काय हसती पोरगे, पिंगळा कधी बघितलं का नाही? हा? तुम्ही बघितलं का नाही? लय लांब आलाय दोनून, लय लाजती का हसती? अगं व्यापचाराच्या जगाचा सोडून तुझ्या दारात आलो बाई. आधीच खूप उशीर झालाय, जरा काही कर काही. अगं घराचं घरपण घरात नाही, ते घराबाहेर डोकावून पाही. उमऱ्यातच तिची घडी बसवतो, जरा धीर धर बाई, धीर धर. अगं दुःख कोणाला नाही हो, जन्माला आल्यावर पहिल्या स्वतःला दुःख भेट म्हणून दिलं ना, मग कशाला चिंता करती, कशाला काळजी करती? आणि काय बघते चष्म्याचा? जटातून वाहे जुळ जुळ गंगा,
जटातून वाहे झुळ झुळ गंगा,
जटातून वाहे जुळ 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 गंगा,
जटातून वाहे झुळ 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 गंगा.
डोक्यावर चांदोबा छान,
डोक्यावर चांदोबा छान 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 छान. आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान पान, आवडतं बेलाचं पान.
डोळे उघडून शंकर पाहे,
डोळे उघडून शंकर पाहे,
डोळे उघडून महादेव पाहे,
डोळे उघडून महादेव पाहे.
पार्वती दिसती छान पार्वती दिसती छान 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 छान.
आवडत बेलाचं पान पान, आवडत बेलाचं पान पान, आवडत बेलाचं पान.
पार्वती लाजली का काय? तुम्हाला माहिती आहे का काय झालंय? मी पहाटे 4 वाजता आलतो, अगोदर 3 वाजता आलतो वासुदेव बनून ह्या गल्लीत. कुठं? शंभू राजा प्रतिष्ठान, सूर्यनगरीचा राजा. या ठिकाणी पहाटे 3 वाजता आलतो वासुदेव म्हणून आणि 4 वाजता बी आलतो पिंगळा म्हणून. परत आता तुम्हाला रात्री चालू आहे सांगायला. काय झालंय माहितीये का ह्या गल्लीत? नाही कायच माहित नाही ना, सांगतो तुम्हाला. लय बेकार झालंय. इथं मधली आली, वरली आली, खाल्ली आली काय आहे का?
सगळे फिरून आले.
सगळं फिरून आलोय, अख्खी बारामती पालटी घातली आहे. अहो वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आळीला,
वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आळीला,
वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आळीला,
वरल्या आळीला तुम्ही सावध राहावे, वरल्या आळीला.
पाटील बुवाला मग लावून सवे, पाटील बुवाला,
पाटील बुवाला मग लावून सवे, पाटील बुवाला.
चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे, चिठ्ठी येईल बा मग पडेल ठावे. पिंगळा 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 पिंगळा
पिंगळा माघारी, बोल बोल तो देखा पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, बोल बोल तो देखा पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, बोल बोल तो देखा पिंगळा माघारी, पिंगळा माघारी, बोल बोल तो देखा पिंगळा माघारी.
झाले का सावध? वरच्या आळीची सावध झालं का? हा, आता मधल्या आळीला बी काहीतरी झालंय. इथं तर लय बेकार झालंय. ऐका की मधल्या आळीला कोण आलंय आणि कोण फिरतंय ते बी सांगतो. अव मधल्या आळीला एक बाईल फिरे, मधल्या आळीला,
मधल्या आळीला एक बाईल फिरे, मधल्या आळीला,
मधल्या आळीला एक बाईल फिरे, मधल्या आळीला,
मधल्या आळीला एक बाईल फिरे, मधल्या आळीला.
तिथला तुम्ही साधा मग पडेल पुरे, तिथला तुम्ही
भिजला तुम्ही नागा, मग पडेल पुरे, भिजला तुम्ही नागा.
नाहीतर पाटलोबा तिची पळतील गुरे, नाहीतर पाटलोबा
त्याची पळतील गुरे. पिंगळा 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 मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, ए पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी.
काय कळतंय का? पिंगळा काय म्हणते? वरली आली, मधली आली, खाल्ली आली, काय कळतंय का? नाही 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 कळत. मला बी नाही कळलं. बरं झालं आपलं, कुणालाच काय कळलं नाही. कशाला कळून उपयोग याचा आहे? सांगू का? हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना,
हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना,
हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना,
हिंडता फिरताना एक शकून सांगे, हिंडता फिरताना.
ओ त्याच्या सत्तेने या आळी सवागे, त्याच्या सत्तेने,
त्याच्या सत्तेने आईचे वागे, त्याच्या सत्तेने.
संता घरच्या या एक तुकडा मागे, संता घरच्या या एक तुकडा मागे.
पिंगळा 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 मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोल देखा पिंगळा मारवाडी.
आता कळलं का? हिंडता फिरताना शकून सांगते आणि संता घरचा एक तुकडा मागते. कोण? पिंगळा. संता घर, संताचं घर कोणतं? तुमचं आहे का संताचं घर? नाही होय? हाय का नाही? कळलं का नाही आता तरी? मधली आली, वरली आली, हिंडतय फिरतय, तुकडा मागतय, नाही कळलं ना? ऐकलं का? ऐकलं का? ऐकलं? ओ महिलांना ऐकाय तरी येत आहे का? का बाहेर यायचं समजा का तिथे यावं लागेल? अव हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा येईल, हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल मग दुसरा हे जरी नाही काल,
हे जरी नाही काल, मग दुसरा येईल हे जरी नाही काल.
ओ सरत्या शेवटी बा, काळ बांधून नेईन सरत्या शेवटी बा.
सरत्या शेवटी बा, काळ बांधून नेईल सरत्या शेवटी बा.
ओ एका जनार्दनी आमचं काय बघाईल, ओ एका जनार्दनी आमचं काय बघाईल.
पिंगळा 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 मारवाडी, पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी,
बोल बोलित देखा
पिंगळा मारवाडी, पिंगळा मारवाडी, बोल बोलित देखा पिंगळा मारवाडी.
नमः शिवाय. आता कळलं का?
हो.
सरत्या शेवटी बा म्हणजे काय माहिती का? मुलांना बोल नका आता. सरता शेवट ह्यांना कळलं, म्हाताऱ्या माणसांना. सरता शेवट आणि काळ बांधून नेईल.
म्हणजे काय हो?
तुम्हाला पिंगळा म्हणजे सांगतो अगोदर, घुबड आणि पिंगळा हे शकून सांगतो. संकेत उद्याच्या दाहक भविष्याचे, उद्याचं दाहक भविष्य तुमच्या समोर सांगतो. आणि सरता शेवट म्हणजे काय माहिती का? मरणाचा वेळ, अंतिम वेळ. मग ती शेवटच्या वेळी गावात कोणतरी मरणार असतं, मग तिकडं कुत्रं इवाळतं. मग म्हातारी म्हणते, ए त्याला मार रे, लवकर दगड मारा, कोणतरी जाईल. हे संकेत आहे मरणाचे. मग टिटव्या वरडत्यात आणि इकडं म्हाताऱ्याला लागलेला असतो गरडा आग आता. मग ते असं गरडा लागलेला असतो, तिकडं कुत्री इवळत असतात, तिकडं टिटव्या इवळत असतात, तिकडं गुबाड म्हणजे पिंगळा घुम घुम घुमत असतं. मग ही गरडा लागलेला का करतं माहिती आहे का तुम्हाला? काळ छातीवर बसलेला असतो इथं. काळ म्हणजे कोण माहिती आहे का तुम्हाला पोर? यम, यम.
यम.
यम असा छातीवर बसतो म्हाताऱ्याच्या.
यम ही है, हम ही है.
मग सगळी मरणारच आहेत. छातीवर बसतं, मग ती भीतं आणि ती घाबरतो, इतकं रुद्ररूप असतं यमाचं काळाचं, त्याला बघून ती भेतं, नाच करतो, इतकं जाम भेतं. आता वाटतो ह्याला काय खरं काय नाही. मग डोळं फसाडतो, मग माणसं म्हणतात डोळ्यातनं जीव गेला करतो, पाय वाकड करतो, हात पाय वाकड करतो, त्याला ती सहनच होत नाही. मग त्या काळाला म्हणतं मला नेऊ नको. काळा म्हणतो तू का आलाय? म्हणलं तुला नेहला. म्हणता मला नेऊ नको. म्हणतो मी काय केलंय? मग काळ त्यावेळेस म्हणतो तू काय केलं हे, तुला 5 मिनिटं तुझा रिव्हर्स पिक्चर दाखवतो, आयुष्यभर काय केलं. तुमचा CCTV camera मगाशी सांगितलं त्याच्या हातात आहे. मग 5 मिनिटात तुम्ही आयुष्यभर काय पाप पुण्य केली ती दाखवतं. तुला का नेऊ नाही हे बघ तू काय केलं. मोबाईल आहे त्यांच्याकडे बी, शूटिंग काढलेलं आहे सगळं काळाकडं. मग असं दाखवतंय. मग त्याच्यात कुठं ह्याचं पुण्य दिसत नाही.
सगळी पाप, चोऱ्या केल्या, लबाड्या केल्या, सोनं चोरलं, पैसा चोरला, राजकारणातलं पैसं खाल्लं, शेजारच्याचं उचललं, त्याला गाडीतलं पेट्रोल चोरलं, त्याला मारला, ह्याला मारला, त्याला मारला. हा, महिलांनी कुणाच्या बोलल्या, कुणाला शिव्या दिल्या, कुणाची कालवणाची वाटी अजून आमच्याच घरी आहे, कुणाच्या भाजी चोरल्या, रानातनं कोथमीर उपाटली, वांगी चोरली, लाता मारल्या, कुत्र्याला लाता मारल्या, सगळी पापं दिसतात. मग म्हणतं आता का तुला नेऊ नाही, कुठं पुण्य आहे? देवाचं नाव घेतलं नाही, कधी देवळात गेला नाही, चांगला सप्ताह चाललेला बंद पाडला, गणपती बसावत्यात पोरं तर म्हणजे कशाला बसावताय, बंद केली मंडळ, पोरं चांगली ती, हे की नाही, चांगलं आहे, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. शंभूराज प्रतिष्ठान सुंदर उपक्रम आहे, ह्यांना साथ द्या बरं का. आजची पिढी तुम्ही साथ दिली तर काहीतरी चांगला असं कार्यक्रम होतील. इथं गौतमी पाटील आणून उपयोग नाही. कसं आता हसाय आलं सगळ्याला, त्या त्यांच्या ठिकाणी संप्रदायाचा विषय, मग तिथं मग पब्लिक गोळा होतंय. आता कलियुग आहे, त्यालाच माणसं बोलणार आहेत आणि सगळी मरणार आहेत ह्याच्या नादात, पैसे घालावत्या सगळं काय. ऐका, काळ बसलेला असतो छातीव आणि मग ती दाखवतं चित्रपट तुमचा. मग म्हणतं आता मी चांगला वागेल. कधी म्हणतं? 5 मिनिटं राहिलेले असतात, 5 मिनिटात चांगला वागेल. अरे अख्खं आयुष्य दिलं कवा चांगला वागला नाही, 5 मिनिटात असा काय वागणार आहे चांगला? मग म्हणतं आता तू नेणारच आहे. आता कळलं का नाही? का नाही कळलं अजून? ए मावशे पाठीमागचे कळलं का? कळलं होय? ए बाई तुला कळलं का? तोंड धरलंय. आई जरा ऐक, लय लांब आवाज येत नसता तर. अगं ऐक ना ग बाई, ए बाई, अगं ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, तू राम नाम घेई, मानव देह आला जन्माला संसार केला काय, हा मानव देह आला जन्माला संसार केला काय.
आता कळलं असेल या संसारापायी ऐक जरा आणि हरिनाम घे, एवढंच बरोबर जाणार आहे. अजून काय सांगितलं माहितीये काय? तुम्ही म्हणतान घरदार, तुम्ही म्हणतान घरदार, इथं सर्वच राहतंय सार. तुम्ही म्हणतान घरदार, इथं सगळंच राहतंय सार. अहो माणूस मेल्यावर कसं गावाबाहेर, अहो माणूस मेल्यावर.
वर त्याच
बाबा बाहेर घे, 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 हरनाम घे, माया सारी सोडून दे. घे, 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 हरनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला तू रडतोस ठाई ठाई. या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी. पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी.
कुठे घर हे वय तुमचं? हा, एसी लावला ना एसी, तरी सगळ्याला शिडात जायचंय ग्रामपंचायतच्या. इथं प्लॅस्टर करा, नाही तर काय भारीतली फरशी बसवा, फॅन लावा, तिथं भोकं पडलेला पत्रा आहे, जाऊन बघून या आपलं घर. अंतिम घर, अँगल चार अँगल आणि पत्रा भोकं पडलेला. ही घर आहे, ही नाही तुमचं. शेवट घर तिथंच आहे सगळ्याच. ही पिंगळा सांगतोय, तुम्ही म्हणता ना पैसा आडका, बर का मावशी? तुम्ही म्हणता ना पैसा आडका,
इथं सगळ्याच राहतोय बरं का.
तुम्ही म्हणता ना पैसा आडका,
इथं सगळ्याच राहतोय बरं का.
माणूस मेल्यावर
संग एक मातीचा मडका,
माणूस मेल्यावर संग
एक मातीचा मडका. घे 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 हरनाम घे, माया सारी सोडून दे. घे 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 हरनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला तू रडतोस ठाई ठाई. या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी. पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोल बोल देखा पिंगळा महाद्वारी.
किती जरी पैसा अडका असला ना, जाताना फतेक मडकय बरोबर संग काय नेणार नाही बरोबर. वासुदेवाने ती सांगितलं, पिंगळ्याने बी ती सांगितलं, संग काय नेणार नाही, नग्न जाणार आहे. आला होता नग्न, जाणार नग्न. तुमच्याकडं घोडा हत्ती असलं ना तरी जाणार नाही. ऐका, सर्वात मोठा मेटर आता आहे बघा. ऐका, माणूस जन्माला आल्याबरोबर काय म्हणतो मावशी? मुलगा जन्माला आला, बोलायला लागला, काय म्हणतो? माझी आई, माझं बाबा, है की नाही? म्हणत असेल माझी मम्मी, माझे पप्पा. मग थोडा मोठा होतो, मग म्हणतो माझी बहीण, माझा भाऊ, है की नाही? आणि अजून थोडा मोठा होतो आणि त्याचं वाटोळं होतं. काय होत असेल? हे बघा, तुम्हीच म्हणला काय लग्न झाल्या वाटोळं होतं, मी नाही म्हणलो. आणि अगोदर काय म्हणत होता? माझी आई, माझे बाबा. नंतर म्हणला माझी बहीण, माझा भाऊ. आणि लग्न झाल्या म्हणायला लागला माझी बायको, माझी बायको, माझी बायको, माझी बायको, माझी बायको. अरे तुझीच की बायको, आम्ही म्हणतोय आमची बायको या. मग झाली पोरण, मग म्हणाला माझं पोरग, माझं पोरग, माझं पोरग. नाचायच लागलं बायकून पोरगन, बायकून पोरग.
ही तुमचीच का हो? हा, मग आली सून, मग ही सासू, माझी सून, माझी सून, माझी सून. तुमची सून आहे का? तुमची पोर आहेत का? तुम्हाला करोना झाल्यावर येत होती का शिवायला अंगाला? सासू मिली तरी चालेल, तिकडे डबा फेकून देत होती. हाय का हो बाबा? पोरगा लेक आला का तुम्हाला? आला का बघाय? बरं, लेकाला करोना झाल्यावर म्हातारं पण गेलं नाही. मी मिलो म्हणजे, अरे तू मर तरी. मग म्हणतोय माझ्या म्हातारीला कोण आहे? मरायचं सगळ्याला बी आहे, पण तुम्हाला अंतिम सत्य सांगतो, सगळी मरणार आहे. हिथं जन्माला आलेला प्रत्येक माणूस मरणार आहे. तुम्ही मृत्यू लोकात जन्म घेतलाय, प्रत्येक जण मरणार आहे. आज, उद्या, परवा, आठवड्यानी, महिन्यानी, 2 वर्षांनी, 5 वर्षांनी सगळी मरणार आहेत. अंतिम सत्य इथून घेऊन कोण जाणार नाही. ऐका, तुम्ही म्हणता ना सुना पोर,
तुम्ही म्हणता सुना पोर,
येत तुमच्या मागचं चोर. तुम्ही म्हणता ना सुना पोर, येत तुमच्या मागचं चोर. माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर, माणूस मेल्यावर खापर फोडतील खांद्यावर.
घे, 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे, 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला दुरतच काही नाही. या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी. पिंगळा म्हातारी, बोल बोल देखा पिंगळा म्हातारी, पिंगळा म्हातारी, बोल बोल देखा पिंगळा म्हातारी.
तुम्ही म्हणतान गोल्डन हत्ती, ऐका, तुम्ही म्हणतान गोल्डन हत्ती, याची क्षणात होईल माती. तुम्ही म्हणतान गोल्डन हत्ती, याची क्षणात होईल माती. रावण मेला लंका जळाली, अशीच आपली गती. ओ रावण मेला लंका जळाली.
घे, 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. घे, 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे. हात लावून नशिबाला करतच काही नाही. या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी, या संसारापायी.
पिंगळा. हो, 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 हो. गोल्डन हत्ती असली तरी त्याची मातीच होती. कोणाच्या झाली? रावणाची लंका. हे पोरांनो, रावणाची लंका कुणी जाळली? तू नाही जाळली? हा, बास, शाबास, हे आलं पाहिजे. रावणाची लंका अख्खी सोन्याची होती, अख्खी घर. मग तुमचं काय 5 तोळं? रावणाने नेलं नाही. आणि देवाची बी होती बरं का. कोण कुठली होती? द्वारका. द्वारका बुडाली का नाही? देवाचं बी बुडतंय आणि रावणाचं बी जळतंय. मग तुमचं आमचं काय बरोबर नेणार आहे? नेणार आहे का? तुम्हाला माहिती आहे का, एवढा मोठा लंकेचा राजा रिकाम्या हाताने गेला.
संपूर्ण जगावर राज्य करणारा राजा सिकंदर होता मुलांना, आहे का नाही? अख्खा जगावर राज्य केलं होतं. तो मरताना म्हणला, त्याला समजलं आता मी बरोबर नेणार नाही, मरते वेळी माझी तिरडी बांधू नका म्हणला, माझं दोन हाताचं उघडं राहू द्या.
पिंगळा म्हातारी, पिंगळा म्हातारी, बोल बोल देखा पिंगळा म्हातारी.
इकडे हा हा हा, तुम्ही या अगोदर. काय तो रुबाब, काय ते तेजस्वी रूप आहे, तुला उगत नाही पाठवलं, मेहनत खूप आहे बालका. लय हसतोय बाबा. द्या इकडं हात द्या. हातात काही, हातात हात नाही द्यायचा, हात बघायचा आहे मला, हात बघायचा आहे, बघायचा आहे. जवळ या. मला भविष्य कळतं बरं का, होच म्हणावं लागल. हा काशी केली, काशी केली, वनवासी केली, नशिबी तुझ्या साडेसाती आली. घाबरू नकोस बरं का, घाबरू नको. सांगशील ती करशील का? होच म्हणावं लागेल. पिंपळाला 11 प्रदक्षिणा घाल, पिंपळाला 11 प्रदक्षिणा घाल आणि एक दह्याची वाटी ठेव. दे 101 रुपये. देव नका ना, पैसा खोटा दगडातला देव मोठा, कोण खातं त्याला? लगेच किस्सा नुसतं तपासतंय त्याच्या नावाने बॉम्ब. बाबा हात सोडायचा नाही. हा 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 हा. जगाला हेवा वाटलं असं ज्ञान आहे, आहे का नाही? जगाला हेवा वाटलं असं ज्ञान आहे. हा, दिल्या घेतल्याची जाण आहे. आम्ही भारुड मंडळ काय ह्याला ओळखत नाही, पण ह्या गल्लीची शान दिसतंय. हा, वार पट्ट्या होच म्हणा लागेल. दे 101 रुपये देऊ नका रे, नुसतंच हसतंय, पैसे देणार. पैसा खोटा दगडातला देव मोठा. हात दाखव, हात सोडायचा नाही. राजा राणीची जोडी संसाराला गोडी, काय कुठं पुन्हा डोहाडती गाडी. सांगशील ते ऐकशील का? हे बघ, तू घाबरलाय का मला? अजिबात भ्यायचा नाही. शनीला ताण आहे, राहूला मान आहे, केतूला मात्र तुझ्या दुःखाची जाण आहे बालका. सांगशील ते ऐकशील का? मंगळासमोर डोकं टेकवायचंय आणि शुक्रावर प्रेम करायचंय आणि सूर्य जरा लय लांब गेलाय त्याला घरी बोलवायचंय जेवाय.
काय घर घर पेटवायचे.
बोलावशील का? सूर्य म्हणजे ग्रह. अहो या ग्रहांची वक्रदृष्टी झाली याच्यावर, म्हणून ते करावं लागेल. ते 101 रुपये, 101 रुपये दे. देऊ नका ना, पैसा खोटा दगडातला देव मोठा. ही पैसे देणार नुसतं देतो म्हणते, द्यायचा आहे का? वा फोन पे करणार आहे का? हाताव हाताव हात बघू, हात सोडायचा नाही. ह्या बघ, रात्री झोपताना तू म्हणतो ह्याव करून त्याव करीन, आणि सकाळ उठल्या म्हणतो काय करून काय करून. खरे का खोटं? अरे होच म्हणावं लागेल नाही होय.
मंडळाचे अध्यक्ष अजित सूर्यवंशी वर या.
या या वरती या.
अजित सूर्यवंशी मंडळाचे अध्यक्ष.
ओ इकडे या अजितराव या. अहो समज कळतंय मला, इकडे या.
आता गाड्या, आहाहाहा. आता गाड्या कसला गडी आला का? हा काय करू बा? ऐकतंय जनाचं, करतय मनाचं, पोरग लय गुणाचं आहे बरं काही. पैसे दिल्याशिवाय खाली जायचं नाही. या इकडे, इकडे जवळ या, जवळ या. काय नाव तुमचं? मीच सांगणार आहे की तुम्ही नाव बी सांगायची गरज नाही. बघू, मारणार नाही ना? होच म्हणावं लागेल. हा खरं आहे ना? हे बघ, हे ऐक, तुझ्या तोंडात बघ रसवंती आहे. खरं खोट आहे ना? सांगशील ते ऐकशील का? राजकारणात कधी पडू नको, आणि पडला तर सख्या भावा विश्वास ठेवू नको. दे 101 रुपये देऊ ना रे, ही बी दे ना. पैसा खोटा दगडाचा देव मोठा. कवास अख्खं बघितलं हो. रात पाठपर्यंत बघायचं का तुझं? हे बघ ऐक, आई शपथ खरं सांगतो, खोटं सांगणार नाही. पंढरपूरवर आलो आणि तुळजापूरला चाललोय. तुझ्या नावानं आईला 51 रुपयाचं नान घालीन म्हणती. तिकडे 51 रुपये. अरे की अरे पैसा खोटा दगडाचा देव मोठा, कोण खाता त्याला? पैसे दे ना ती दोघं बी. हात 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 हात. लग्न झालंय वाटतं. नाही वय झालंय लग्न, तोंडावर दिसतंय. गपचूप झालंय का? बसा बसा, टाळ्या वाजवा अध्यक्षांसाठी, टाळ्या वाजवा. तुमचं नाव काय?
बोल बोल तुझे.